हॅलो, नमस्कार मित्रांनो. चला, आज आपण भाजी करूया फ्लावर बटाट्याची. सॉरी, फ्लावर बटाटा नाही, फ्लावर वटाणा. तुम्हाला माहिती आहे, प्रमिलाताई गेले गावाला. टोमॅटो टाकलाय मी, दाखवते सोपी पद्धत भाजी करण्याची. इथे मी फ्लावर जो आहे तो गरम पाण्यामध्ये थोडासा बॉईल करून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा आपला नरम पडू दे. तोपर्यंत चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आत्ताच लाईक करा, नाहीतर बघायच्या नादामध्ये तुम्ही विसरून जाल. तर आपला कांदा आणि टोमॅटो इथे नरम पडतोय. मी आता ह्याच्यामध्ये मसाले टाकते. लाल तिखट 2 चमचा टाकले आहे मी, अर्धा चमचा हळद, धने पावडर अर्धा अर्धा चमचा आणि जिरा पावडर अर्धा चमचा. मसाले तेलामध्ये थोडेसे परतून घेते. आता यामध्ये आपण आधी वाटाणा टाकूया, कारण वाटाणा मी बॉईल करून नाही घेतलाय. हा जो वाटाणा आहे तो शेंगांमधला वाटाणा आहे, हिरवा वाटाणा. वाटाणा टाकलाय पूर्ण. वाटाणा थोडासा परतून घेते आणि आता आपण ह्याच्यामध्ये फ्लावर घालूया. करूनच घ्यायचं शक्यता. खरं तर मला फ्लावर जास्त आवडत नाही, तुम्हाला माहिती असेल, त्याच्यात अळ्या असतात म्हणून मला शक्यतो नाही आवडत. म्हणून मी कधी पण फ्लावर बॉईल करूनच घेते, टेन्शन नको. आता हे सगळं आपण परतून घेऊया. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते. कोणाकोणाला फ्लावर वाटाणा आवडतो नक्की सांगा. आता थोडंसं मीठ घालूया. मी हाताच्या अंदाजानेच घालते बरं का, मी हाताच्या अंदाजानेच मीठ घालते. आता परतून घेऊया. कशी वाटली माझी भाजी करण्याची सोपी पद्धत? मला एक कमेंट करून नक्की सांगा. आता ह्याच्यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास पाणी घालणार आहे.
फक्त थोडंसं पाणी घालते, कारण मला एकदम पातळ नाही करायची मला भाजी, थोडीशी मला सुकीच करायची आहे, म्हणून मी जास्त नाही घातलं पाणी. एवढं पाणी पुरेसं आहे भाजी शिजायला. आता ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि मीडियम करते गॅस. झाली आपली भाजी. ओके, चला आता आपण बघूया आपली भाजी कुठपर्यंत झालेली आहे ते. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकता भाजी आपली झालेली आहे. एकदम पण सुकी करायची नाही आणि एकदम पण पाणी नाही ठेवायचं, एवढं पाहिजेच आपल्याला, कारण काही गॅस बंद केल्यावर आणखीन ती थोडी आटते, थंड होते भाजी तेव्हा. त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करते. तुम्हाला भाजी कशी वाटली मला एक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.